साईबाबांना 74 लाख रुपयांचं सोन्याचं ताट अर्पण. साईबाबांवर लाखो भक्तांची अखंड श्रद्धा आहे. याच श्रद्धेच्या भावनेतून भाविक साईबाबांना विविध दान अर्पण करत असतात. आज ठाणे मुंबई येथील हिर रियाल्टी व्हेंचर प्रायव्हेट लिमिटेडचे साईभक्त श्री धरम कटारिया यांनी साईचरणी 660 ग्रॅम वजनाचे आकर्षक सुवर्ण ताट अर्पण केले. या सुवर्ण ताटाची किंमत 74,49,393 असून ते साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. साईबाबांच्या चरणी सुवर्ण ताट अर्पण केल्यानंतर साईबाबा संस्थानच्या वतीने माननीय गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साईभक्त श्री धरम कटारिया यांचा सत्कार करून त्यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले.
साई भक्त आहेत धरम कटारिया, हे जवळपास 1970पासून जे आहे ते नियमितपणे बाबांच्या दर्शनासाठी येतात. बाबांच्यावर त्यांची अपार श्रद्धा आहे आणि त्यांनी आज या ठिकाणी जे आहे ते बाबांना आरतीच्या वेळेस जो आपण अगरबत्ती लावतो, त्या अगरबत्तीचं स्टँड जे आहे त्या स्टँडच्या खाली ठेवण्यासाठी जे एक सोन्याची प्लेट जी आहे, ताट जे आहे, ते सोन्याचं ताट जे आहे ते बाबांना अर्पण केलेलं आहे. त्याचे वजन जे आहे 660 ग्रॅम आहे आणि त्याची किंमत जी आहे मूल्यांकनानुसार जे आहे ते 74 लाख अधिक GST आहे. हे मुंबईच्या साई भक्तांनी आज बाबांना अर्पण केलेलं आहे.
ताटाचा वापर आता कुठे केला जाणार?
आरतीच्या वेळेस ज्यावेळेस बाबांना दिवा लावला जातो, अगरबत्ती ओवाळली जाते, तर ते आरतीच्या वेळेस अगरबत्तीचं जे स्टँड जे आहे त्याच्या खाली हे सोन्याचं ताट जे आहे ते त्या ठिकाणी ठेवले जाते. आरतीच्या वेळेसच्या बहुतेक वस्तू ज्या आहेत त्या सोन्याच्या आहेत. हेच ताट जे आहे ते चांदीचं होतं आणि मग ते बाबांकडे इच्छा व्यक्त केली, मला हे सोन्याचं करायचं आहे, तर ते बाबांनी त्यांची इच्छा पूर्ण केलेली आहे.
सर, हिंदी.